आमच्या जे मागण्या आहे का कि आम जय महाराष्ट्र मी विनोद पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे परिवार आम्ही याच्यासाठी आता एक वर्ष पहिले आम्ही एक निवेदन दिलं होतं सी इकडं शिवसाहेबाला ओ साहेबाला भोसा रोड आणि तिथं एक मेमन कॉलनी म्हणून आहे त्या मेमन कॉलनीमध्ये अंगणवाडीच्या सुविधा नाही आहे शाळेमध्ये साप विंचू घास घोळे इथं हे सगळं खेळतात आणि त्याच्यामध्ये हे लहान मुलं राहतात आणि काही दिवस पहिले एका मुलाला साप चावून त्याले दवाखान्यामध्ये नेऊन ते मुलगा आमच्यासोबत आहे ज्याला साप चावला आणि एक बाई जी होती त्यांना वेळेवर इंजेक्शन आणि अंगणवाडीच्या सुविधा न भेटल्यामुळे त्या बाईचं कोण दिलं चाळीस तास थे मिली एक बाई तर त्याच्यामुळं आम्ही सी ओ साहेबाला सी ओ साहेबाकडं हे सगळे समस्या घेऊन आलो पण सी ओ साहेबांना आम्हाला हाकलून दिलं आमच्या काहीच समस्या ऐकल्या नाही बिलकुल म्हणे निघा म्हणे बाहेर त्यांचा जो अधिकारी होता त्यांनी ते सीओ साहेब सांगते यांना बाहेर हकला पण ते ते हकला म्हणून मनुन, म्हणलं म्हणून आम्ही कपडे काढून इथं जबरदस्ती जमिनावर बसलो का बा आम्ही जे समस्या इथं आणलेल्या आहे त्याच्यावर आम्ही आम्हाला समाधान द्या का तुम्ही काय केलं एक वर्षापासून जे आम्ही अनु निवेदन दिलं त्याच्यावर तुम्ही काय केलं हे आम्हाला उत्तर पाहिजे जोपर्यंत उत्तर देत नाही आमच्या समस्या ऐकत नाही आमचं इथून समाधान होत नाही आम्ही काही इथून उठणार नाही कारण की आमच्यामध्ये आता कॅपॅसिटी नाही का आणखीन कोणी तिथं त्याला साप चावला पाहिजे या विंचू चावला पाहिजे कोणती बाई तिथं प्रेग्न असली तर तिला लशीचा लसीकरण भेटलं नाही पाहिजे आमच्या आम्ही हे बिलकुल बर्दाश्त करणार नाही आणि हे भाजपचा जो सी ओ आहे जे आम्हाला हकलत आहे ह्या साहेबांना समजाले पाहिजे की यांना इथं लोकांचे जनतेचे प्रश्न ऐकायला बसलं बसलवलेलं आहे का हे भाजपनं बसवलेलं आहे हे जे पगार यांना देते ना हे आमचं टॅक्स आहे आम्ही जेव्हा टॅक्स देतो तेव्हा यांना पगार भेटते हे आम्हाला हकलत आहे आणि इथं सगळे मीडियावाले होते जेव्हा आम्हाला हकललं त्यांच्यासमोर हकललं आम्हाला जोपर्यंत आमच्या मागण्या इथून आम्हाला समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाही आमचं काम नाही झालं तर शिवसेना इस्टाईलमध्ये कसं आंदोलन घेता येईल आणि काय है करता येईल ते आम्ही यांना वेळेवर उत्तर देऊ जय हिंद जय महाराष्ट्र